मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावर एकोणतीस ऑगस्टपासून सुरू असलेल्या आमरण उपोषणाला शेवटी यश मिळाले. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारने मागण्या मान्य केल्याने उपोषण मागे घेतले. यानंतर विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण व उत्तर महाराष्ट्रातून आलेल्या अनेक मराठा सेवकांनी थेट रायगड किल्ल्याकडे धाव घेतली. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी रायगड दुमदुमून गेला. राजधानी रायगडावर पुन्हा एकदा मराठा समाजाच्या एकतेचे दर्शन घडले. मुंबईतील उपोषणामुळे गेल्या काही दिवसात दक्षिण मुंबईत प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. न्यायालयानेही याबाबत सरकारला तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर मनोज जरांगे यांनी मराठा सेवकांना मुंबईतून बाहेर पडण्याचे आवाहन केले. अनेक सेवकांनी थेट रायगडकडे मार्गक्रमण केले. स्थानिक हॉटेल व्यावसायिक सिराज सय्यद यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील चार दिवसात रायगडावर मोठ्या संख्येने मराठा सेवक दाखल झाले आहेत. मनोज जरांगे यांच्या उपोषणासाठी आलेल्या या सेवकांनी माघारी जाताना रायगड किल्ला गाठल्याचे त्यांनी सांगितले. मराठा आरक्षण चळवळीच्या पार्श्वभूमीवर रायगड किल्ल्यावर पुन्हा एकदा शिवगर्जना घुमल्याचे दृश्य पाहायला मिळाले. Janoday करिता मिलिंद माने, महाड.